नमस्कार, मी गिरीश स्वामी तुमचं आजच्या भागात मनापासून स्वागत करतो. एका वधूचा बायोडाटा मी परत एकदा घेऊन आलेलो आहे. वधूचं नाव कुंदा सोनवणे आणि वधू वयस्कर आहेत बरं का, वयाने थोडं जास्त आहे. वधूचा बायोडाटा तुम्हाला मी वाचूनच दाखवणार आहे, पण त्या अगोदर व्हिडिओ लाईक करायचं, शेअर पण करायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. खूप महत्वाचं चॅनल आहे. डायरेक्टली बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचं तुम्हाला. बघा, याच्या वधूचं नाव आहे ते आहे बघा कुंदा सोनवणे. जन्मतारीख आहे 23/2/1978 आहे. जात हिंदू नावी आहे. उंची 5 फूट 3 इंच आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू विधवा आहेत, त्यांना अपत्य नाहीये, हे विशेष आहे. शिक्षण 12वी आहे. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे आई वडील असतात, त्यांना एक भाऊ एक बहीण आहे. पत्ता या वधू प्रॉपर नाशिक जिल्ह्यातील आहेत. बघा यांच्या अपेक्षा जर बघितल्या तर मग त्यांना नोकरी करणारा, जॉब करणारा किंवा एखादा रिटायर व्यक्ती कुठलाही वर त्यांना चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आंतरजातीय स्थळ ऍक्च्युली, म्हणजे जातीचं बंधन नाही या ठिकाणी. कोणत्याही जिल्ह्यातील स्थळ त्यांना चालेल, जिल्ह्याचे बंधन नाही. मूळबाळ स्वीकारण्याची तयारी आहे, म्हणजे अपत्य स्वीकारण्याची तयारी आहे यांची, हे लक्षात घ्या, हे महत्वाचं आहे. आणि वधूला अपत्य नाही जसं तुम्हाला मी सांगितलं. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि संपूर्ण वधूची माहिती आवडली असेल तर तुम्हाला माहिती काय करायचंय, एवढं लाईक करायचं, शेअर करायचं आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. खूप महत्वाचं चॅनल आहे बरं का. कमी शिक्षित वधूवरांसाठी काम करणारी एकमेव विवाह केंद्र आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो. भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन भेटाचं. तोपर्यंत धन्यवाद.